गार लागा लागले आता.
लय भारी.
बाबा.
नाही, खावा तेवढी, काय होत नाही, खावा.
खा पप्पा, खाली कर.
काय होत
सगळीच आहे.
एक दोन मिठासोबत खायची.
हम्म.
पप्पाने तसंच केलं.
तुम्ही जेवला तोय?
जेवलो.
कवा?
आताच.
पप्पा.
हो.
आज एक
आता किराणा म्हणते.
आज एक.
अरे देवा, आता कधी आणा?
दोन काम होते.
का नाही रे काय?
<coughs> 10 वाजले असतील की.
दोन आणलं.
हम्म.
हा ना.
मला उशीर आहे मग. जाऊ दे सकाळी. हॅलो, हा.
येतो.
सकाळी आणलं तर.
धन्यवाद.
सकाळी आता लक्ष्मीचं पुन्हा उदार जमत.
काय आणायला लागतं त्यांना? पॅक करून ठेवायचं, पोतं घेऊन जायचं.
बरं.
बरं ऐक ना.
बोल ना.
त्याच्यात डाळ वाढवली नाही बरं का.
डाळ, हा.
हा.
डाळीची नवची गरज काय?
हा, डाळीची नाही वाढवले तरी मी नाही गरज.
किती वाढले?
चावत नाही त्यात.
अहो, त्यात आठ पुढे जे आहेत का भडंग, त्यात डाळ टाकायला लागेल ना तुला.
<laughs>
बरं, किती केलंय?
किती करायचं, अर्धा kilo?
First like done. बरं बरं बरं.
अरे पाव किलो जरा बाबा.
अरे, आठ पुढे किती?
अरे असू ना, पण पाव किलो बाजार ते खात नाही, म्हणजे चावत नाही पुन्हा मग जात नाही ते.
बरं, मका पोहे.
हा, ते तळाची पोळी ना.
किती?
ते कर ना अर्धा किलो.
पुन्हा काय दुसरं वाढवायचं काय?
हा, नाही.
नाही.
ते काय आठवलं तर सांगतो.
बरं, डाळू डाळू करू का मग अर्धा किलोच?
हा.
पाव किलो?
पाव किलो, पाव किलो. आणि ते तळाचे पोहे आहेत का, ते कर अर्धा किलो.
ते काळं डाळू त्यातलं होतं. त्यातलं अर्ध किती? तळाची पोळी किती?
अर्धा किलो कर.
हो, ठीक आहे.
मीठ दिवस.
डाळू करू. चालतं, ये मग आता लगेच.
बरं, आलो. बरं बरं, आलो आलो. बरं, ते चोपन्न दिलं चक्र टोपण टाकली.
धन्यवाद धन्यवाद. First like done.
त्याची आहे.
स्वेटर घालून जा, स्वेटर घालून.
स्वेटर कुठे?
तिथं होतं ना बाबाचं आणि तुझं स्वेटर.
ठिकाणी आलं.
ठीक आहे.
ठीक आहे.
उद्या लक्ष्मीपूजन आहे.
मग काय?
हा, उद्या लक्ष्मीपूजन आहे ना.
उद्या कुठलं?
उद्या पहिली आंघोळ आहे बाबा, लवकर उठायचं.
मग ना हो, नाही ना, उद्या नाही लक्ष्मीपूजन, उद्या नरक चतुर्थी.
उद्या कुठं लक्ष्मीपूजन आहे?
काय कसली चतुर्थी म्हणली होती चकोर?
उद्या पहिली आंघोळ आहे. नरक.
नरक चतुर्थी.
नाही.
नरकच.
नरक.
दुसरी काहीतरी, कस तरी काय, नरक चतुरी.
अगं नरक चतुर्थी ग, नरक.
नरक चतुरी व.
हा, चतुरी होय, हा.
नरक चतुरी.
तिथे चतुर्शी आहे, चतुर्शी.
नरक चतुरी होय.
चतुर्दशी.
हा, चतुर्दशी.
नरक चतुर्दशी असं असेल.
ती काय म्हणली?
नरक चतुरी.
चतुरी.
चतुर्थी, हा हा.
काय तर नरक चतुरी डायरेक्ट तिनं करून टाकलं.
काय म्हणते तुम्ही?
मला
स्वेटर घाला की.
कुठे कुठे?
हं?
स्वेटर माझं.
तिथं वलनीवर आहे, वलनीवर आहे घरात.
म्हणजे बर्फ होईल बर्फ. बरोबर पप्पा टाकून टाकून बर्फ.
हम्म. आ, आता ती अंड्याची भाजी मी काय वाढवू? तुम्ही वाढलंय की.
मी आवरून काय काय का कोणत्या तिला गं मिरची का मिरची का तिला माती का तिला
नाही ना, नाही, थोड्या वेळ ठेवायचं चालू एक 10 मिनिटं अजून. घरात बसून चालू आहे आता. बोला बोला. कसलं ठीक आहे.
ते नाही तसलं ते नाही त्यांना बांधून ठेवलं सगळं.
अहो काय
बरं जाऊ दे, चल. तुला बांधतो.
बोला. हं,
बरं.
हॅलो.
धन्यवाद.
भाजी करून वर आले.
बांधव नाही ते.
<coughs> गाडीला बघा बरं आहे का चावी?
नाही मी अलीकडे करायला होती. उचल किती?
बरोबर.
त्यामुळे मी गाडीला बघते आहे का चावी.
खाली गाडला.
हे कुठलंही काय की बाबा महेश दादा, काय कमेंट आहे? नीट बोला की, चांगलं बोलता बोलता काय असलं हे? नीट कमेंट करा पटपट. नमस्कार ताई. श्रवण दादा नमस्कार, नमस्कार श्रवण दादा. MR मटनवाला लाईक डन, धन्यवाद. श्रवण दादा, मी लाईव्ह बंद करून डबल चालू केली होती. दिवाळीचा लाडू बनवला का? नाही दादा, नाही बनवला, उद्या बनवायचा आहे.
काय झालं?
लाईव्ह बंद केली, बंद केली लाईव्ह, डबल चालू केली ती ना.
काय कमेंट काय झालं?
कुठं काय नाही कमेंट.
चांगलं बोलता बोलता काय झालं?
त्या महेश दादानं कमेंट केली ती होय.
हम्म.
ती विवेक होता तिथं, तिला विचारत होता कुठले तुम्ही म्हणून.
हम्म, हम्म.
हे काय महेश दादाला वाटलं तसं पाहिजे काय.
हम्म. हम्म.
हम्म.
त्याला म्हणायचं ना मग.
दिवाळीचं लाडू चुकून आली हो. बरं बरं दादा, ते काय होते टाईप करताना होत असती मिस्टेक.
चांगले कमेंट करा पटापटा.
हा काय आमचे कारभारी इथं श्रवण दादा आज कारभारीत आमचं लाईव्हला. श्रवण दादा लाईक डन, धन्यवाद, आभारी आहे तुमची.
करा करा, लाईक करा, कमेंट करा.
श्रवण दादा झालं का जेवण? तुमच्या झालं का लाडू चिवडा? आमचा बी झालं बघा. नाही लाडू चिवडा का आत्ताशी कारभारी आमचं सामान आणायला चाललेत, काय करा किराणा भरायला.
किराणा भरायला.
आमचं सोयाबीन इकलेलं पैसे चालत नव्हतं, काय सांगायचं तुम्हाला.
आमचा दुकानदार म्हणला आहे संध्याकाळीच न्या.
दाजी श्रवण दादा म्हणते दाजी नमस्कार.
दाजी आपले नमस्कार नमस्कार. ते घोळ का झाला आहे, आमचा दुकानदार म्हणतोय किराणा न्या आत्ताच, कारण त्याच्या मागले गर्दी आज.
कारभारी दादा कसं बरं का? कसं बरं का?
कसं बरं का? हा, बरं बरं ठीक आहे असं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
कसं बरं का असं, कसं बरं का?
हम्म, हम्म. ताई काही बाकी आहे अजून?
दादा काहीच बनवलेलं नाही. आताशी किराणा आणायचा आता उद्या उद्या बनवू. उद्यापासून आम्हाला दिवाळी बनवायची बघा.
आमचं दुकान आहे का रात्री 1-1:30 वाजता चालू असतंय, 2 वाजता बी. दाजी लाईव्हमध्ये हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन.
तुम्हाला म्हणते धन्यवाद दादा मला त्यांना धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
सपोर्टिंग कमेंट सय्यद भाई धन्यवाद.
चलतो आम्ही किराणा भरा आता.
घ्यायच्या या लवकर पटकन. तेवढं झाकून या ना ते.
तुझा तिथं आता फोन तिथं आम्हाला जाऊ दे ना.
मला का हे थोडं घेऊ ना.
आम्हाला किती लागते 5 मिनिटं चालतो.
शांताराम दादा म्हणते तुमचे का किराणाचा मालक दुकान आहे का? तुमच्या का किराणाचा मालक दुकान आहे का?
भरपूर
हॅपी दिवाळी दादा. गेले दादा. मॉल आहे का? नाही नाही, दुकान आहे दुकान. शांताराम दादा दुकान आहे साधं, मॉल नाही. दुकानात जात होतो आम्ही, दुकानात भरलाय, मॉलमध्ये नाही. बोला बोला, मी घराकडे चालली. किराणा सामान दुकान किती वाजला उघडं राहते तुमचं? आमचं 10:30 11पर्यंत उघडं राहते. 10:30 11पर्यंत राहतं उघडं. आणि स्वेटर फिटर घालून झोपावं लागते बघा, असलंच गार लागत आहे आता. आता उद्यापासून तर खरं गार चालू होते. आमची तर दिवाळी. हाड रे गुलाब. पाणी आहे की पाणी हाडकी. सगळ्यांना माझ्याकडून हॅपी दिवाळी. पोपट दादा तुम्हाला पण हॅपी दिवाळी. श्रवण दादा म्हणते लाईव्हवरती असलेल्या सर्व ताई दादांना दिवाळीच्या शुभेच्छा. हो श्रवण दादा तुम्हाला पण. रमेश दादा म्हणते किराणा 2 दिवसांनी अगोदरच आणायचा तालुक्यावरून. हो ना दादा, तालुक्यावरून आणायचा ठीक आहे, पण पैसे पण लागतात ना त्याला. माझे शेतकरी जीवन शहरात असतो. हम्म. दिवाळीची खरेदी केली का ताई? नाही ना दादा, नाही केली आणखीन दिवाळीची खरेदी. शेतकरी कन्या ताई नमस्कार. नमस्कार नमस्कार. शांताराम दादा म्हणतात आम्ही लासलगाववरून मॉलमधून किराणा स्वतः घ्यायचा राहतो व काउंटरला बिल करायचं राहतं. होय का दादा? आमच्या इकडं नाही काउंटर काय ते मॉल वगैरे.
आमची तर दिवाळी संपत आली. होय का? आम्ही अजून बनवलीच नाही MR. चला झोपतो मित्रांनो, झोप लय आली. बरं बरं. प्रकाश दादा म्हणते हॅपी दिवाळी ताई. हो दादा, तुम्हाला पण हॅपी दिवाळी. हॅपी दिवाळी. महेश दादा म्हणते जाऊ द्या, आपली दिवाळी गरिबीची महिनाभर असते. हो ना, काय करायचंय. सोयाबीन किती झाली ते तुम्ही मार्केटला नेली का नाही? हे काय लागलं, किती क्विंटल झाली सोयाबीन? झाली आपल्याला 40 कट्टे. मार्केटला नेलेली नाही अजून, तशीच आहे. पोपट दादा 20-40 कट्टे झाली सोयाबीन, मार्केटला नेली नाही अजून, तशीच आहे. अरे हट. ठेवते मी, ठेवते बाबा, राहते. 16 वर्ष झाले अजून तरी एकदा पण गेलो नाही दिवाळीला. बरोबर. कुठे जायचं होतं मामाच्या गावाला? लाईट बंद आहे का ताई? नाही दादा, लाईट चालूच आहे. पण ज्याला घरचे नाही त्यांनी काय करावे? त्यांनी शांत बसावे. ज्याला गरजच नाही त्यांना काय करावे? त्यांनी शांत बसावे. हो ना. मला बाहेरच आहे, तसा बाहेरच आहे, सुट्टीच भेटत नाही. बरं. भारत नागरे हाय. हाय दादा. लाईक डन करा. स्वागत आहे लाईव्हमध्ये. 7 नंबर लाईक डन ताई. धन्यवाद दादा. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण. भारत दादा नाही भेटत सुट्टी दिवाळीला. बरं. स्वेटर द्यायचं का तुमचं? द्यायचं? इथंच ठेवलं होतं. काय ते जरा गार लई लागायला लागली ना, भलतं ही वाजते.
चल, तुला कापल्याशिवाय जमतच नाही आता. भरत दादा म्हणते तर रामकृष्ण हरी ताई. हो दादा, रामकृष्ण हरी. महेश दादा म्हणते खूप अवघड असते आमचे जीवन. बरं बरं. भरत दादा म्हणते जेवण झाले का ताई आपलं? हो दादा, 9 वाजताच झालं आपलं जेवण. प्रकाश दादा म्हणते गळ्यातील खरखर राहिली आहे का ताई? नाही ना. <clears throat> गळ्यातली खरखर अजून नाही कमी झाली दादा, कमीच आहे. शेतकरी जीवन म्हणतात खरंच. रमेश दादा म्हणतात माझी शेतकरी जीवन यांची कमेंट कळलीच नाही. नाही दादा, ते वरच्या कमेंट त्या महेश दादाच्या कमेंटला उत्तर देतात. रमेश दादा ते महेश दादाच्या कमेंटला उत्तर देतात. शेतकरी जीवन. पोपट दादा म्हणते ते आता मग काय वावरात काही गहू गेलेल्या का नाही? नाही दादा, आणखीन नाही पेरलेलं. वापसं नव्हतं, आता उद्या परवा पेरायचे. उद्या परवा करायची पेरणी, आपल्याकडे नाही झाली आणखीन पेरणी. महेश दादा म्हणते गार सुटले का आपल्याकडे आता? हो दादा, भरपूर थंडी वाढली. रमेश दादा म्हणतात असं का? हो ना. ते महेश दादाच्या कमेंटला उत्तर, ते दोघं बोलत होते ना, त्यांच्या कमेंटला उत्तर देते. शेतकरी जीवन आहेत का गेलात? हे शेतकरी जीवन आहेत का? काय आता करू का बंद लाईव्ह? सय्यदबाई सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद. करावा का, करावा का बंद आता लाईव्ह? कटाळा आलाय. कंटाळा आला आहे, करू का लाईव्ह बंद शेतकरी जीवन? शांताराम दादा म्हणते तुमचे भाऊ शेती करतात का नोकरी? दादा शेतीच करतात आपले भाऊ पण. आमचे भाऊ शेतीच करतात शांताराम दादा. <clears throat> Supporting comment, धन्यवाद सय्यदभाई. हो झोपा आता, आराम करा, सकाळी लवकर काम असते. हो ना. शेतकरी देवन म्हणते आमचं लक्ष आहे. बरं बरं बरं. रमेश दादा म्हणते ताई विहिरीला पाणी असेल तर ऊसच लावून टाका सगळा, डोक्याला तापच नको. दादा लावलाय थोडासा ऊस ह्या वर्षी पण <clears throat> नवीन लावायचा म्हणतो, बघू कसं कसं होतंय ते. बरोबर आहे, ते ऊस लावल्यावर नाही राहत डोक्याला ताप. बघू ना, ते खायला ज्वारीला पण रानं लागतात की हो, ज्वारी गव्हाला पण. तुझी आता बंद बंद करा, मला बी जायचं आहे <clears throat> उद्या संभाजीनगरला कामाला. मी आलो होतो शनिवारी, आता जाणार आहे उद्या कामाला. बरं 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 पोपट दादा.
आमचं लक्ष आहे. बरं बरं, ओके. झोपा आता, तुमच्यापेक्षा आमचं लक्ष आहे. बरं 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 बरं, चालतंय मंडळी. आता सगळ्यांना शुभरात्री. पोपट दादा, रमेश दादा, शांताराम दादा, सगळ्यांना शुभरात्री. उद्याच्याला आपण लवकरच लाईव्ह घेणार आहेत 1-1:30 वाजता. सगळेजण या आपल्या लाईव्हला. चला तर मग बाय, शुभरात्री सगळ्यांना. हो रमेश दादा, आता उद्याच्या लाईव्हवरती बोलूत. शुभरात्री सगळ्यांना, शुभरात्री. आता बाहेर मटनवाले तुम्ही आहेत का? MR शुभरात्री तुम्हाला पण. आम्हाला तर लक्ष ठेवावं लागेल नाही का? हो ना. काय तुमच्या कमेंट कळा ना बघा मला महेश दादा. सपोर्टिंग कमेंट धन्यवाद. MR तुम्हाला पण शुभरात्री, झोपा. रमेश दादा शुभरात्री, सगळ्यांना शुभरात्री, गुड नाईट. चला तर बाय. टाईम काय, 1:30 वाजता लाईव्ह घेणार आहे, 1-1:30 वाजता, 1 किंवा 1:30 वाजता घेणार आहे दादा लाईव्ह. रमेश दादा 1-1:30 वाजता घेणार आहे, उद्या दुपारीच घेणार आहे लाईव्ह, दुपारी आहे उद्या टाईम. ओके, चला तर मग बाय, शुभरात्री सगळ्यांना. कामाचे सांगतो आम्ही. बरं. रात्रंदिवस ड्युटी असते. बरं बरं, चला महेश दादा शुभरात्री. सय्यदबाई शुभरात्री. शुभरात्री सगळ्यांना.